मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात बोरिवली ते मालवण दिशेने जाणाऱ्या खाजगी बसचा टायर फुटल्याने टायरने पेट घेतला. या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाल्याची घटना शनिवारी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास भोगाव गावच्या हद्दीत घडली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की चालक सचिन रघुनाथ लोके, वय 30, राहणार खार, मुंबई, हा आपल्या ताब्यातील मनाली टूर्स अँड ट्रॅव्हल्स खाजगी बस क्रमांक MH 02 FG 2121 घेऊन बोरिवली ते मालवण असा जात असता कशेडी घाटात भोगाव गावच्या हद्दीत कशेडी बोगद्याजवळ 100 मीटर अंतरावर बसच्या टायरला अचानक आग लागल्याने प्रसंगावधान राखून चालकानं बस थांबवली आणि प्रवासी सुखरूप बसमधून बाहेर पडले. दरम्यान बसने पेट घेतला आणि बघता बघता पूर्णपणे बस जळून खाक झाली. सुदैवानं सर्व प्रवासी बचावलेत. या बसमधून एकूण 44 प्रवासी, दोन वाहक आणि एक क्लीनर असे 47 जण प्रवास करत होते. सुदैवानं प्रवासी बसच्या खाली उतरल्याने बालंबाल बचावले. मात्र बसमधील प्रवाशांचं संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. या घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, PSI Pawar, police हवालदार बामणे, ठाणे अंमलदार रंजेश पवार, शिंदे, जाधव, खरादे, कदम, मोरे, साळुंखे आणि होमगार्ड जगताप यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान कशेडी पोलीस मदत केंद्राचे PSI Santosh Dolare, police हवालदार चाटे, मोहिते यांनीही घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ खेड आणि महाड नगर परिषद येथून अग्निशामक बंब पाचारण करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र बसने पूर्णपणे पेट घेतल्याने संपूर्ण बस आगीत जळून खाक झाली. या घटनेनंतर दोन्ही बाजूने जाणाऱ्या वाहनांच्या काही काळ रांगा लागल्या होत्या. दरम्यान पोलिसांनी सर्व प्रवाशांना मालवण दिशेने जाणाऱ्या वाहनांमध्ये बसून देऊन सुखरूप पाठवून देण्याची सोय केली. या घटनेची नोंद पोलादपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेचा तपास पोलीस हवालदार रंजेश पवार हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.